हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर हे बघा, इथं मला भाजले, किती जास्त भाजले बघ, इथून इथून इथपर्यंत भाजले. आणि हे साल्ट, तर हे बोटाला असं माझ्या भाजले. आणि वेपर्स, बटाट्याचे वेपर्स तळत होते, तर ते दोन दिवसापूर्वी भाजले, पण त्याचे साल्ट वगैरे हे झाले, फोड आला होता आणि मी तो फोडलाय. आणि भांडे वगैरे घासताना, स्वयंपाक वगैरे बनवताना तर एवढं हे झाले की असं सगळं हे होऊन बसले. हे बघा, I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा, ग्रीन टी काही घेऊन? माझी झालेली आहे ग्रीन टी घेऊन. तर मला केस खूप गळत आहेत, कुणी काहीतरी सांगा यार, खूप गळतात. हे बघा, आता मी आल्यानंतर क्लचर वगैरे काढलेला होता, तर हे बघा एवढे केस निघालेत, एवढे दिसले का? खूप केस गळत आहेत. तर का गळतात, जास्ती गळायला लागलेत आता. तर मी तुम्हाला मध्ये सांगितलंच की कॉर्पोरेशनचं पाणी पावसामुळे खूप खराब येत होतं, त्यामुळे मी काय केलं, केस वॉश करायला बोरिंगचं पाणी यूज केलं आणि त्या बोरिंगच्या पाण्यामुळे माझे केस गळायला लागले. बोरिंगच्या पाण्याने केसांची खूप वाट लागते, गळतात केस. पहिलेच ऑलरेडी विरळ झालेले आहेत. बघा एवढे केस आत्ता माझे नुसते असं केले तर निघालेत, असे केले तर एवढे केस गळत आहेत. आणि ज्या दिवशी वॉश केले ना त्या दिवशी तर तुम्हाला सांगते असे खुले असतात सुकण्यासाठी, असं सगळीकडे पडलेलेच असतात, सगळ्या किचनमध्ये पडलेले असतात, हॉलमध्ये, बेडमध्ये. आणि जेव्हा मी विंचरते ना तेव्हा तर एवढा निघतात खूप सारे, काय माहिती धुतल्यानंतर तर लय गळतात आणि असं रोज गळतात. मध्ये प्रमाण कमी झालं होतं पण आता जास्त गळायला लागले. तर तुम मला तुम्हाला तुम्हाला नक्कीच माहिती असेल, पण तरी पण अक्षय शिंदे म्हणून तुम्हाला माहितीच असेल, बदलापूरमध्ये जे घडलं होतं प्रकरण ते, तर त्या त्या मुलाला अटक वगैरे केलेली होती आणि त्याचा एन्काउंटर झालेला आहे बरं का. त्यानं पोलिसांवरती गोळ्या वगैरे झाडल्या आणि रिटर्न पोलिसांनी स्वतःच्या बचावासाठी त्याच्यावरती गोळ्या झाडल्या, तर तो गेला ह्या जगातून. परंतु आता राजकारणी लोक लगेच पोळ्या भाजून घ्यायला लागले. राजकारणी लोकांनी दबाव आणला, राजकारणी लोकांनी प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, येऊ केलं तेव केलं. अरे यार, जिथं तिथं राजकारणाचं तोंड नका खुपसत जाऊ, बरोबर की नाही फ्रेंड्स? मला सांगा तुम्ही की राजकारण असो, राजकारणी लोकांनी हे केलेलं असो किंवा काही असो, न्याय झाला हे महत्त्वाचं नाही आहे का तुम्ही सांगा? जर त्यानं कबुली दिलेली होती, त्यानं सगळं हे झालेलं होतं, तर त्याला सजा द्या म्हणून एवढा दंगल घडवून आणली होती, एवढी दंगल केली, एवढा सगळा रोडवरती लोक उतरले, एवढी सगळी तोडफोड केली, एवढं सगळं मारामाऱ्या केल्या, पोलिसांवरती दगडफेक झाली किंवा ह्यांनी जनतेने त्यांच्यावरती केली, जनतेवरती त्यांनी लाठीचार केला, एवढं सगळं मोर्चे निघाले, एवढं सगळं लोक रस्त्यावर उतरले, लोकांनी एवढं सगळं हे केलं होतं. जर त्याचा एन्काउंटर करून काही चुकीचं झालंय का? स्वतःच्या बचावासाठी, स्वतःचा जीव वाचवण्यासाठी जर त्यांनी हे केले तर हे कुठं चुकीचं आहे? आणि आता त्याचे आई वडील म्हणतात न्याय पाहिजे आम्हाला. कशाचा न्याय पाहिजे भोसडीच्या नो? आ न्याय मागायला तोंड तरी तेवढं पाहिजे. लहान लहान मुलींना सोडलं नाही त्यानं, तुम्हाला लाज तरी वाटायला पाहिजे त्या मुलाचे आई वडील म्हणून घ्यायला आणि तुम्हाला न्याय मागायला. बरोबर की नाही फ्रेंड्स, तुम्हीच सांगा. ते पण जाऊ द्या. तर एका भटक भवानीचं असं म्हणणं आहे, तिनं असा व्हिडिओ टाकलेला आहे की राजकारणी लोकांनी दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे वगैरे वगैरे. मला त्या नालायकबाईचं नाव नाही घ्यायचं बरं का. आणि तिनं असं म्हणून तो ते प्रकरण हे केलेलं आहे. आणि तो मतिमंद आहे, गतिमंद आहे वगैरे वगैरे, तो पागल आहे, तर त्याला बंदूक कशी घेत धरता येईल, त्याला गोळ्या कशा झाडता येतील? अगं अक्कल शून्य बाई शेण खायला गेली होती का? तिथं तर पालथं पडायला पहिली गेली होती, तिथं जाऊन परत न्याय द्या न्याय द्या म्हणत होती त्या लोकांमध्ये. हां, आणि आत्ता म्हणते की असं चुकीचं केले, तसं चुकीचं केले. तर तुला त्यावेळेला नाही दिसलं ग? त्यावेळेला तर न्याय मागत होती तुला. त्या म्हणजे बंदूक झाडताना तो मतिमंद आहे, वेडा आहे, आणि मुलींवरती रेप करताना वेडा नाहीये. हा, वेड्याला रेप कसा करायचा, त्या मुलींचे कपडे कसे काढायचे, ही सगळं समजते. आणि त्याला गोळ्या झाडणं का त्याच्यासाठी सोपं नाहीये. हा, वेडा होता तो. जर त्याला वेडा असताना, जे मनोरुग्ण असतात, वेडे असतात, त्यांच्यासोबत जाऊन एक दिवस राहा म्हणजे तुला कळल. ते असले काही घाण प्रकार करत नाहीत, त्यांना समजत नाही. समजलं का? आणि दुसरा मुद्दा, त्यानं तीन तीन बायका केल्याच नसत्या तो जर वेडा असता तर. तीन तीन बायका त्याच्यापासून पळून गेल्याच नसत्या. ही आत्ता गेलेली त्याची तिसरी बायको होती, तिसऱ्या बायकोनंच जबाब दिलेला आहे काहीतरी. विचार करा बरं की असा मनोरुग्ण असा असतो का? की मनोरुग्ण, हा मी हे समजू शकते, मनोरुग्ण महिलेवर किंवा मुलीवर कुणीतरी रेप केलाय, अत्याचार केलाय, ते समजू शकते. हा, परंतु मनोरुग्ण व्यक्ती हे डॉक्टरांनी पण सांगावं. त्याला स्वतःच काय त्याला कपडे घालायचे कळत नसतात, त्याला खायचं कळत नसतं, तो कुठं झोपतोय कुठं उठतोय ते काही कळत नसतं. तर तो त्या मुली मुलींना वॉशरूमला गेल्यानंतर बघल, परत त्यांना घेऊन जाईल, त्यांचे कपडे काढल आणि त्याच्यानंतर तो रेप करेल. आणि त्याला तिथपर्यंत कसं जायचं, काय करायचं ते कसं कसं समजतं? जर तो वेडा आहे, मनोरुग्ण आहे, तर त्याला तिथपर्यंत जायचं कसं समजतं? मी इथं खुलेआम बोलायला सुद्धा कमी करणार नाही. त्याला तिथपर्यंत जाऊन सगळे तसलं घाण करायची कशी कळते जर तो वेड आहे? हं? म्हणजे ही जनता अशी आहे म्हणावं लागेल, काही जनता बरं का, ज्यांनी आता पोळ्या शिकून घ्यायला लागल्यात त्याच जनतेसाठी आहे माझं. जर तुम्ही चुकीचं घडलंय म्हणून रस्त्यावरती लहान मुलींसाठी उतरला होता, त्याला फाशी द्या, त्याला आमच्या ताब्यात द्या, त्याला जनतेच्या ताब्यात द्या, त्याला असं करा, त्याला तसं करा. जर आता त्याचा एन्काउंटर झालेला आहे आणि तो गेलाय तर आता तुम्हाला त्याची कळकळ काय येते मला हीच समजत नाही. आ काय येते म्हणजे तुम्हाला तुमच्या पोळ्या भाजायच्यात का तुमच्या पक्षाच्या? तर तिकडं जाऊन येडेन पशी राहून बघ म्हणावं, मग कळल तुला. ज्या भवानीनं उचललंय नाही त्या भवानीला मला सांगायचंय तिथं जाऊन ते राहून बघ वेड्यांसोबत की ते तुझ्यासोबत काय करतात का. तसंही तुला असं सोडून दिलेली आहे, तू अशीच आहे. तर फ्रेंड्स, मला हे बोलायचं नव्हतं, परंतु काय होतं माहिती आहे का की काही गोष्टी अशा अशा वाटतात की म्हणजे दोन तोंडी भांडूळ असतात बघा लोक, अशा वृत्तीचे लोक असले की माझं डोकं फिरतं. म्हणजे अरे यार, आता ते जे झाले ते चांगलं झाले, म्हणजे एका नराधमाला कुठंतरी शिक्षा भेटली, किती ते कोर्टामध्ये जाणं, ते प्रूफ होणं, ते सगळं हे करणं, ते सगळं ही करेपर्यंत त्या त्या मुलाचं अख्खं आयुष्य गेलं असतं आणि तो आयुष्य जगला असता, जेलमध्ये राहून तो शेणखात बसला असता आणि असेच बाहेर येऊन परत चाळे केले असते त्यानं. तर त्यापेक्षा त्याला ही जी सजा झाली ही चांगली नाही आहे का? हीच पाहिजे होतं ना जनतेला. जनते जनतेच्या हातात द्या जनता अशी म्हणत होती, किंवा भर चौकात आमच्यासमोर फाशी द्या म्हणत होती. जर तो न्याय झालाय, आता त्याला उडवलाय, तर आता कशाला तुम्ही परत ते प्रकरण न्याय पाहिजे न्याय पाहिजे कशाला तुमच्या आईच्या बोलले असते आता मी, कशाचा न्याय पाहिजे? असल्या नासक्या अवलादी तर स्वतः आईबापांनी मारायला पाहिजेत. स्वतः आईबापांनी, ते खरंच आईबाप असतील ना, तर जर स्वतःच्या मुलांनी असं केले हे जर कन्फर्म असेल तर त्याला पाठीशी न घालता भर चौकात स्वतःच्या हाताने फासावर चढवलं असतं आईनी आणि बापानी. त्याला आईबाप म्हणतात. कारण ना संस्कारचं मी तर तुम्हाला म्हणणार नाही, कारण संस्कार तुम्ही चांगलेच दिले असतील, परंतु तुमचा मुलगा जर एवढा नासका टाकून दिलेला माहिती आहे तुम्हाला, तरी पण तुम्ही न्याय मागता त्याच्यासाठी. शी सडून अशी त्याची बॉडी, तुम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही म्हणतात ना, अशी सडून जाऊ द्या, आळे किडे खाऊ द्या त्याला.
आळ्या किडं खाऊ द्या त्याचे असे शेवटची अंतविधी सुद्धा नाही झाली पाहिजे. एवढा राग मला येतोय. काय येतोय माहिती आहे का? कारण त्यानं छोट्या दोन चिमुकल्या आणि प्लस तीन बाया, त्याच्या भलेही लग्न केलेल्या का असणार, पण बायकोला सुद्धा इच्छेविरुद्ध हात लावणं हा सुद्धा एक बलात्कार असतो. हां, छोट्या लहान लहान मुली, त्याला त्याच्या मुली त्याची लेकरं झाली असतं तर तेवढ्या मुली झाल्या असत्या. ह्याच्या बायका सोडून ह्याला पळून गेल्या म्हणून काय झालं? म्हणजे काय हा लहान होता का? हां, निर्लज्जपणाचे कळस. एकीकडनं म्हणतात आम्हाला न्याय पाहिजे, त्याला फाशी द्या, त्याला असंच करा, आणि आता जर झाले काही कारण असतं ते बचावासाठी तर वरून तोंड घेऊन न्याय मागायला कॅमेरे घेऊन माईक घेऊन सगळी मीडिया पण तिथं पालथं पडली. आईबापांचं चार चार वेळा आईबापांना विचारतात तुम्हाला काय पाहिजे, देणार आहेत का तुम्ही त्या त्यांना आणून तो नासका भाड्या मी याला मरू द्या ना सोडू द्या तसाच. आणि नाही घेणार आहे ना तर ह्या डिपार्टमेंटनी किंवा ह्यांनी सरकारने सुद्धा त्याची इलेवाट लावू नये, त्याला तसाच सोडून आळ्या किड्यांनी खाल्लं पाहिजे त्याची पूर्ण बॉडी, तेव्हा म्हणजे न्याय अजून जास्ती भेटेल. खूप चुकीचं आहेत लोक खरंच. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जो जगतोय त्याला मरायला मजबूर करतात आणि जो मेलाय बरं का, जो मेलाय बाई तो उगाच मेला, मरायला नाही पाहिजे होता. अरे तुम्हीच तर त्याला त्याच्या दारापर्यंत तिथपर्यंत नेला. आता विचार करा, ह्यानं केलं ही घाणेरडं कृत्य, ह्याला सजा भेटली ही योग्यच आहे, परंतु त्याला तिथं कुणी पोचवलंय? जनतेनेच ना, जनतेनेच पोचवलंय का नाही सांगा तुम्ही? एवढा आक्रोश करून, एवढं सगळं रस्त्यावरती उतरून, एवढं सगळे व्हिडिओ बनवून, एवढे सगळे म्हणजे आंदोलनं करून हे कुणी केलंय? जनतेनेच सरकारला निर्णय घ्यायला मजबूर केले किंवा जनतेनेच ही सगळं करायला मजबूर केले. आणि तीच जनता आता उलटं काय म्हणते, काही का होना, सगळी जनता म्हणणार नाहीये, काही जनता काय म्हणते, नाही न्याय मिळायला पाहिजे, चुकीचं झालंय. काय चुकीचं झालंय तुमच्या आईचं? आता काय सांगू तुम्हाला, लय राग येते मला. तर न्याय भेटलाय आणि असाच न्याय भेटायला पाहिजे. जरी त्यांनी चुकून जरी एन्काउंटर केला असेल तर ही खरोखर हाच न्याय असायला पाहिजे. ज्यांनी बलात्कार केलाय हे सिद्ध झाल्याबरोबर त्याचा एन्काउंटर करायला पाहिजे आणि हेच सगळ्यात बेस्ट आहे. प्रत्येक गोष्ट उठलं की राजकारण उचलून धरायचं, उठलं की राजकारणाच्या पोळ्या भाजायच्या, उठलं की राजकारणाचं नाव घ्यायचं, उठलं की सगळ्या गोष्टीमध्ये राजकारणाचा काही संबंध नसताना राजकारणाची नावं घ्यायची.
सवयच झालेली आहे. काय प्रत्येक गोष्टीला राजकारणाचं नाव देऊन टाकायचं. अरे समाजात काय घडतंय ह्याला सगळं सरकारच जिम्मेदार आहे का काय, का राजकारणच जिम्मेदार आहे? हा, जसं की तो तो माणूस पागल, त्याला मुलं होण्याला सरकार जिम्मेदार आहे म्हणायचा, तसं मग आता प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक गोष्ट जी काही घडल त्याला सरकार जिम्मेदार आहे म्हणायचं का? मूर्खपणाची एक लिमिट असते यार, खरोखर. तर जे झालंय तो न्याय झालाय आणि असंच व्हायला पाहिजे आणि हाच प्रकार सुरू राहायला पाहिजे. एन्काउंटर करणे, बलात्काराचा एन्काउंटर करणे हाच प्रकार सुरू राहायला पाहिजे, तेव्हा जाऊन आळा बसणार आहे. कारण ना खूप सारे प्रकरण होत आहेत, खूप सारे त्रास होत आहेत, खूप सारे अत्याचार होत आहेत, खूप सारे परेशान होत आहेत, उठतात सुटतात काही यार. तर फ्रेंड्स, तुम्हाला जरी मी वाटत असेल की खूप जास्ती बोलले किंवा खूप हे चुकीचं बोलत असेल कुठल्या गोष्टी, तर तुम्हाला वाटत असल्या तरी सुद्धा ते तुम्हाला वाटतात, पण मी ज्या जागेवरून बघते आणि मला जेवढं समजले मी तेवढं व्यक्त होण्याचा प्रयत्न केलेला आहे की नाही, जे झाले ते योग्य झाले. तुमचं मत पण तुम्ही तुम्हाला सांगा की खरंच योग्य झालं नाही आहे का? हीच जनता बघा तुम्ही बदलापूरमध्ये किती सारे तोडफोड केल्या, ब बन सगळं नुकसान केलं किंवा रोडवरती उतरले, हे केलं ते केलं, बरेच प्रकार केले त्यांनी. त्याच्या घरच्याला जनतेने मारहाण करून त्याच्या भावाला, आईला, सगळ्यांना गावाच्या बाहेर काढलं त्यांनी बदलापूरमधून हाकलून, मारहाण करून. आणि त्यावेळेला तुम्हाला काही वाटलं नाही आणि आज त्या मुलींना न्याय भेटलाय तर परत तुम्हाला कळकळ वाटते. म्हणजेच तुम्ही आहे कुठल्या मातीचे एक्झॅक्टली तुम्ही सांगा हो मला की तुम्ही कुठल्या मातीचे आहात की तुम्ही असं दोन्ही ह्याच्यावरती चालता. तुम्हाला न्याय बी पाहिजे असतो, तुम्हाला अन्याय बी झालेला सहन होत नाही आणि तुमच्या तुम्हाला असं बी वाटतं, तुम्हाला तसं बी वाटतं. अरे जर अन्याय झालाय तर त्याचा न्याय भेटणं किती गरजेचं आहे, ते कुठे कुठल्याही पद्धतीने भेटणं किती गरजेचं आहे सांगा तुम्ही. जर ही आज ह्या मुली आहेत, अरे उद्या कुणाच्या पण मुली असू शकतात. लोक मुली जन्माला घालायला भीतील, जसं पहिलं लोक गर्भपात करायची मुलगी आहे समजल्यानंतर, तसं परत सुरू होईल असं जर प्रकार राहिला तर, आणि ह्या पृथ्वीवर मुलीच राहायच्या नाहीत तर मग परत पुढे काय होईल भविष्यात? तर थोडं ह्या गोष्टीचा पण विचार करायला पाहिजे. मला इचिंग व्हायला लागली आहे कपाळावरती, काहीतरी खाज यायला लागली आहे.
तर जे बदलापूरमध्ये घडलं ते योग्य घडलेलं आहे आणि असंच व्हायला पाहिजे आणि असंच असायला पाहिजे. ती जी तिचे आईबाप आहेत ना, तिच्या आईबापांना आता लोकांनी झोडायला पाहिजे चांगलं चौकात नेऊन न्याय मागायला. तोंड तरी पाहिजे तुम्हाला न्याय मागायला. कशाचा न्याय मागता? असली भाडकावा नीच घाण किडा पैदा करून. हां, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. स्वतःच्या घरामध्ये तीन तीन बायका आणून सुद्धा तो असा जर बाहेर तोंड मारत होता, लहान लहान मुली त्याला दिसल्या नाही तर तो राहण्याच्या लायक होता का? मग हिच्यावरच आईवरच जायला पाहिजे होता तो. जसं की आता बघा एक प्रकरण कुठेतरी झाले राजस्थानच्या तिकडे की नशे नशेमध्ये मुलांनी आई आईवर बलात्कार केलाय. जेवढं ऐकन आणि जेवढं बघल तेवढं कमीच आहे. मग ते कितपत खरं आहे, परंतु झाले ह्या प्रकार म्हणजे ऐकायला भेटलंय की यार काय चाललंय, काय होतंय हे, की म्हणजे आई सुद्धा दिसाना गेली. खोकला आलाय मला अचानक. तर आई सुद्धा दिसाना गेली. कसं म्हणजे काय नेमकं व्हायला लागलंय हे? एवढा पवित्र नात्याला एवढा क घाणेरडा कलंक. आईसोबतच दारूच्या नशेमध्ये जरी असता तरी आईनं दंडा ठेवून चांगला चोपायला पाहिजे होता त्याला. नशेमध्ये जरी असला तरी त्याला आई आणि बाई ह्याच्यातला फरक कळत नाही का नासक्या? होय. मग असं ह्या बदलापूरमधली ही जी न्याय मागती ना, ह्या भवानीसोबत त्या पोराने एक दिवस जायला पाहिजे होतं, म्हणजे मग हिला कळलं असतं. आणि काय माहिती येडं आहे म्हणती ना तर गेलं बी असं, ह्यांना काय राहतंय. मी पण एक लेडीज आहे, तुम्हाला वाटत असेल की ती हे बोलते, पण तुम्हाला खरं सांगू का, एक लेडीज जरी असली तरी एक आई पण आहे. कारण मुलगी म्हटलं की किती आपले म्हणजे एक ही असतं सांगा, स्वाभिमान, मान, इज्जत आणि लेकरं म्हणजे आपला जीव असतो. त्या लेकरांना वेदना होऊन त्यांच्यासोबत असं काही घडलं आणि वेदना होऊन त्या लेकरांनी आपल्या समोर जीव सोडला तर काय वाटत असेल त्या आईवडिलांना, हे एक समजू शकते, कारण मी पण एक आई आहे आणि मला पण एक मुलगी आहे. हे तेच व्यक्ती समजू शकतो ज्याला खरोखर तुम्हाला सांगते मनापासून कळकळ असते की यार चुकीचं घडले, आणि ज्याला मुली असतात किंवा ज्यांना वाटतं की हां न्याय भेटलाय आणि खरोखर न्याय भेटलेला आहे, मला तर योग्य वाटते, बाकी ज्याची त्याची मर्जी असो. चला, हा छोटासाच व्हिडिओ मला ह्या संदर्भात बनवायचा होता की जे बदलापूरमध्ये प्रकरण घडलेलं आहे हे एकदम योग्य घडलेलं आहे आणि असंच व्हायला पाहिजे.
एन्काउंटर हा व्हायलाच पाहिजे होता आणि जो झालाय बचावासाठी झालाय, परंतु हे हाच खरा न्याय आहे की त्या मुलींना न्याय भेटला. आणि तीन बायका केल्यात, हा काही वेडा नाही आहे जर तुम्ही त्याला बचावासाठी वेड्याचं रूप दिलं असेल तर. कारण हे सगळं वकिली डोके असतात, हे पण तुम्हाला सांगते, हे सगळे वकिली डोके असतात. वेडं साबित करायचं, सजा कमी करायच्या, सजापासून वाचण्यासाठी मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं स्टेटमेंटसाठी, ते सगळे वेगळे वेगळे प्रकार असतात. आणि म्हणजे मेंटली कमजोर असला ना की सजा कमी होते ना, किंवा ते सजा काही ह्याच्यामध्ये तर सजा पण होत नाही, म्हणून हे सगळे प्रकार चाललेले असतात. परंतु बघा, तो आई भेटायला गेली होती तर आईला म्हणत होतं मला कधी बाहेर काढते का, बाहेर येऊन परत शेण खायचं होतं का तुला अजून, म्हणून तुला बाहेर यायचं होतं, एवढं चांगलं कृत्य केलं का म्हणून तुला बाहेर यायला. अरे तू बाहेर येण्याच्या आधीच उडला ना, हे सगळ्यात भारी झालेलं आहे. तर चला फ्रेंड, काही चुकलं असेल तर क्षमा करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.